बघून काही करावं वाटतंय?
अर्चनाताईंना बघूनच वाटतंय की आता आपण त्यांच्यासोबत आपण आपलं काम करत राहावं, समाजकारण करत राहावं. अर्चनाताईंसोबतच चालायची इच्छा आहे. मुलंच म्हणजे शहरामध्ये येणं त्यांना शक्य होत नाही, लांब गावं असतात ते. तर त्याच्यामुळे तिथल्या शाळा त्यांच्या जर व्यवस्थित डेव्हलप झाल्या तर त्यांना तिथेच सगळ्या सुविधा मिळतील.
पद्मसिंह पाटलांचा आमचे गुरुच आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आतापर्यंत राजकारणात आलो, त्यांच्यासोबत आम्ही 5-25 वर्ष राहिलो.
तुम्ही राजकारणात आले बरं, समजा भाजपनं तिकीट नाही दिलं तर पुढं काय? नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणार चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या वातावरणामध्ये थंडी जरी असली तरी राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापायला चालू झालंय. त्याचं कारण म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका अगदी उंबरठ्यावर येऊन थांबलेल्या आहेत. कधी कोणत्याही क्षणी या निवडणुकाचं बिगुल वाजू शकतं आणि त्यामुळंच जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते आपल्या आपल्या पार्टीकडं, पक्ष नेतृत्वाकडं उमेदवारी मिळण्यासाठी फिल्डिंग लावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर असे जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत आणि आपल्या प्रेक्षकांना त्यांचा परिचय करून देत आहोत. तर सध्या आपण आलेलो आहोत कोंड, धाराशिव तालुक्यातील कोंड जिल्हा परिषद गटामध्ये. तर या गटामधून इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या आपण मुलाखती घेत आहोत. तर धाराशिव जिल्ह्यातील कोंड मतदारसंघ हा ओपन महिलासाठी राखीव सुटलेला आहे. त्यासाठी दंडनाईक ताई आहेत, त्या इच्छुक आहेत उमेदवारीसाठी. तर त्यांचा आपल्याला आपल्या प्रेक्षकासाठी परिचय करून द्यायचा आहे. ताई, तुमचं आमच्या समय संघर्ष न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
तर तुमचं नाव सांगा.
अश्विनी रोहितराज दंडनाईक.
बरं, आता तुम्ही जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत.
हो, येणाऱ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकीसाठी.
मला एक सांगा, तुमचं शिक्षण किती झालं?
बी मेकॅनिकल आहे.
बी इंजिनियर आहे?
Engineering, mechanical engineering.
बरोबर. मग आता जिल्हा परिषद उभं राहायचे, कुण्या पक्षाकडून उभं राहायचे असं आपलं इच्छा आहे?
भाजपकडून आम्ही इच्छुक आहेत.
त्यांना ते आता भाजपनं कार्यालयातून सगळ्यांनी मागणी करण्यासाठी अर्ज कराय सांगितलं होतं, केला का त्याच्याकडे मागणीचा अर्ज केलाय?
हो, केलेला आहे.
बरं, मला एक सांगा, पूर्वी कधी निवडणुकीमध्ये भाग घेतला होता का? राजकारणात होते का? का पहिलीच वेळ आहे?
परिवाराला बघितलेलं आहे, पण माझी स्वतःची पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, राजकीय वारसा आहे.
आहे.
काय वाटलं तुम्हाला राजकारणामध्ये जाऊन काय करावं? समजा तुम्हाला निवडून दिलं मतदारसंघात तर काय करावं अशी इच्छा आहे समाजासाठी म्हणा, महिलासाठी? आता तुम्ही महिला आहेत, महिला म्हणून जास्त महिलासाठीच काही ना काही करायची इच्छा असते. काय करावं वाटतं असं नवीन काय?
सध्या सगळ्या योजना ह्या ऑनलाईन वगैरे सुटत असतात आणि खेड्या गावामधल्या ग्रामीण भागातल्या महिलांना त्या काही पद्धत जमत नाहीत ते ऑनलाईन सगळे अर्ज भरणं, म्हणून ते सगळ्या सुविधांपासून वंचित असतात. त्याच्यामुळे त्या मला माध्यम बनायचं आहे की त्यांना सगळ्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात, अशी माझी इच्छा आहे.
भाजपच्या अर्चनाताई पाटील या जवळपास पक्षाचे प्रमुख आहेत. राणादादा नेतृत्व आहे भाजपचं, त्यांच्याच ते मिसेस असल्यामुळं त्या भाजपच्या प्रमुख कार्यकर्ते आहेत. तर त्यांच्या कार्याचं कधी त्यांचं बी सामाजिक कार्य मोठं आहे.
हो.
तर लेडीज क्लबला महिलाविषयी बरेच कार्यक्रम असतात.
हो.
तर त्यांचा कार्याचा तुमच्यावर प्रभाव आहे का? अगर त्यांचं बघून काही करावं वाटतंय?
अर्चनाताईंना बघूनच वाटतंय की आता आपण त्यांच्यासोबत आपण आपलं काम करत राहावं, समाजकारण करत राहावं. अर्चनाताईंसोबतच चालायची इच्छा आहे.
बरं, मला सांगा अजून एक सामाजिक याच्यामध्ये मतदारसंघामध्ये आपल्या अडचणी असतात, मूलभूत अडचणी असतात की रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, त्याविषयी तुम्हाला निवडून दिलं, कोण मतदारसंघ होतो तर कोणत्या कोणत्या त्या अशा मूलभूत गरजेवर तुमचं लक्ष राहील?
शिक्षण. माझी इच्छा जास्त करून शिक्षणवर, आरोग्य आणि शिक्षणावर राहील.
हा, तुम्ही आता शिक्षण, तुमचंच इंजिनिअरिंग झालंय, त्यामुळे मतदारसंघातल्या सगळ्या विद्यार्थ्याला, मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे.
हो, मुलंच म्हणजे शहरामध्ये येणं त्यांना शक्य होत नाही, लांब गावं असतात ते. तर त्याच्यामुळे तिथल्या शाळा त्यांच्या जर व्यवस्थित डेव्हलप झाल्या, तर त्यांना तिथेच सगळ्या सुविधा मिळतील, सगळे सब्जेक्ट वगैरे त्यांचे तिथेच कव्हर होतील. त्या शहरामध्ये येण्याची त्यांना गरज पडणार नाही, आपल्या कुटुंबासोबत राहतील. त्याच्यामुळे माझी इच्छा आहे की मी जास्तीत जास्त लक्ष शाळा, आरोग्य, शाळांवर देईल आणि रस्ते वगैरे ते आहेत, तर त्या सगळ्या सुविधांचा पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
निश्चितच शिक्षण विकासाचं मूळ कारण शिक्षणच आहे. शिक्षण बाबासाहेब सुद्धा म्हणले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे विकास झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुमचं अत्यंत चांगलं एक शिक्षणाचं जे धोरण आहे पुढचं भविष्यामधलं अत्यंत चांगलं आहे आणि ते मतदारसंघाला निश्चितच फायदा होणार. तर तुम्ही मतदारसंघात काय फिरलात का, असं काय राऊंड मारलेत का? बरेच उमेदवार, इच्छुक उमेदवार गाठीभेटी घेत आहेत.
हो. हो, चालू आहेत आणि आधी पण आमचा कारखाना त्या भागात असल्यामुळे आमचं येणं-जाणं त्या भागामध्ये भरपूर आहे. नितळी गावात देवीचं मंदिर असल्यामुळे आम्ही तिथे बऱ्याचदा जात असतो.
कारखाना त्या भागात आहे, तर बऱ्याच महिलांचाही परिचय झाला असेल मतदारसंघामध्ये.
हो, आहे.
काय वाटतं, रिस्पॉन्स कसा मिळतोय भेटीगाठी घेताना?
नक्कीच चांगला मिळतोय.
उभारलात तर निवडून याची गॅरंटी वाटते?
नक्कीच येऊ, पण पक्षाने तेवढी संधी दिली तर आम्ही नक्कीच त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न करू.
निश्चितच पक्षसुद्धा नवीन चेहऱ्याला संधी देत असतो. नवीन चेहरा, उच्च शिक्षित उमेदवार पक्षाला पाहिजे असतात आणि सामाजिक कार्य करण्याची आवड पाहिजे असतात, तर निश्चितच तुम्हाला पक्षाकडून तिकीट मिळेल असे आम्ही आशा व्यक्त करू. तुमच्या भावी राजकीय वाटचालीला, तुमच्या उमेदवाराला आमच्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या चॅनलला तुम्ही वेळ दिला त्यावेळेस तुम्हाला सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद.
भाजपकडून इच्छुक उमेदवार म्हणून अश्विनी ताईची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. तर त्यांचे सासरे आणि धाराशिव जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते, हे धाराशिव जिल्ह्याला पूर्ण परिचित असलेले ज्येष्ठ नेते विजय नाना दन्नाई, ते त्यांचे सासरे आहेत. तर त्यांची पण आपल्याला प्रतिक्रिया जाणून घ्यायची. नाना नमस्कार आणि स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार. Thank you, thank you. आभारी.
तर सुनबाई जिल्हा परिषदसाठी उभं राहायचं म्हणतात.
हो हो. आता यामध्ये कसं आहे, आपण जवळजवळ 30-35 वर्ष सोशल वर्क, समाजसेवा केलेली आहे.
नाही, पण आता आपली वय झाली त्यांना पुढच्यांना संधी द्यायलाच पाहिजे राजकारणामध्ये.
मग ते समाजसेवा केली, तीच कंटिन्यू चालावी, ह्याच्यासाठी लोकांना सेवा देता यावी म्हणून आता नवीन पिढी पुढे येऊ लागलेली आहे. तर त्यात महिलासाठी कोण आहे?
कोण ओपन महिलासाठी?
ओपन महिलासाठी. आणि आपली सून पण एक ग्रॅज्युएट आहे, चांगली हुशार आहे, समाजसेविका आहे, ती तिथं उभा राहायचं म्हणते.
मग
तर त्यांना रीतसर भाजपकडे अर्ज करून आम्ही ती मागणी केलेली आहे.
तुमचे डॉक्टर साहेब पद्मसिंह पाटील किंवा राणादापासून तुमचे चांगले संबंध आहेत.
हा. हा, पद्मसिंह पाटलांचा आमचे गुरुच आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आतापर्यंत राजकारणात आलो.
तुम्ही राजकारणात आले पुढे.
त्यांच्यासोबत आम्ही 5-25 वर्ष राहिलो. पुन्हा दादा आले, दादा पण कर्तबगार आहेत, सगळ्याला सोबत घेऊन चालतात आणि त्यांच्यावर पण आमचा अपार विश्वास आहे. आणि त्याचप्रमाणे आता महिला अध्यक्ष जिल्हा परिषदच्या अध्यक्षासाठी अर्चनाताई पाटील ह्यांना सहकारी म्हणून हे काम करतील आणि त्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष कसं बनता येईल ह्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करायला लागलो. आणि त्यासाठी आता महिलाचं तिकीट आम्हाला म्हणजे नियमानं हक्कानं मिळायला पाहिजे असं मला वाटतंय.
मला सांगा, उमेदवारी मिळाल्यानंतर आता तुमचं बरंच 30-40 वर्षापासून तो वसंतदादा बँक आणि दूध संघाच्या माध्यमातून पूर्ण तालुक्यामध्ये दांडगा जनसंपर्क आहे, त्याचा किती फायदा होईल वाटतंय?
हा नेटवर्क आहे. त्याच्यामध्ये 75% फायदा. साधारण 100% जरी असेल तर 70 ते 75% सहज फायदा होईल. आणखी त्या लोकांचे आपले संपर्क चालूच आहेत, अडीअडचणीसाठी येतात जातात. माझी तब्येत नसल्यामुळं मी बाहेर जायचं कमी आहे फक्त, बाकी सगळं ठीक आहे. आणि काही करून प्रचंड मतानं त्या ठिकाणी भाजपचं उमेदवार म्हणून कमळ या चिन्हावर हे प्रचंड मतानं अश्विनी दलनाईक निवडून येतील असं माझं 100% मत आहे.
चॅनलच्या माध्यमातून जे तुमचे जुने संपर्क आहेत त्यांना काय आव्हान कराल?
माझे जे मित्र परिवार, माझ्या डायरेक्ट बोलणं जरी नसेल तर एकमेकाचा सहवास आहे, एकमेकाला ओळखतो, एकमेकाचं नाव ऐकून ह्या सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की मी माझ्या मुलाची मिसेस म्हणजे आमची सून हिला आम्ही या ठिकाणी उभा करीत आहोत, तर आपण सर्वांनी मिळून डोळे झाकून पक्ष हे ते कुठल्या कुठं गटबाजी न बघता आपण सगळ्यांनी मतदान करावं अशी विनंती मी सर्वांना करतो.
निश्चितच तुम्ही बँकेच्या माध्यमातून किंवा दूध संघाच्या माध्यमातून गायी वाटप केल्या, कधी पक्ष बघितला नाही काय ना, कोण्या पक्षाचं कोण बी आलं, गरजू आहेत शेतकरी आहेत त्यांना दिलेली मदत केलेली.
हा जात, मी जात पात पक्ष गाव आडनाव काही बघितलेलं नाही. गरजू माणसाला मदत करणे एवढंच मी कर्तव्य पार पाडलेलं आहे. आणि ह्या कर्तव्यातून जी जी करता येईल समाजसेवा ते आपोआप घडत गेली. भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये उस्मानाबाद, कळंब, तुळजापूरचा काय भाग अशा प्रकारे आपलं चांगलं काम झालेलं आहे.
आम्ही चॅनलच्या माध्यमातून चौकट जिल्हाभर फिरत असतो, आणखीन लोक गावोगाव तुमचं नाव घेतात एक चांगलं कार्य केलेलं म्हणून. तर एक कळीचा प्रश्न विचारतो, मुद्द्याचा प्रश्न.
विचार.
बरं, समजा भाजपनं तिकीट नाही दिलं तर पुढं काय?
भाजपनं तिकीट नाही दिलं असं होणार नाही, भाजप तिकीट देईलच. आणि नाही दिलं तर त्यावेळची परिस्थिती काय राहील मला आज माहिती.
दुसरा कोणता पक्ष?
भाजप सोडून दुसरं आमच्या डोक्यात काहीच नाही आणि भाजप देईलच असं मला वाटतंय. आणि जर त्यांनी टाळलंच असं तुम्हाला वाटतंय, मला वाटत नाही, तर त्यावेळचा विचार काय आहे त्या उमेदवाराचा, त्यांच्या सहकार्याचा, त्याच्यावर बाकीचा अवलंबून आहे. त्या गावातल्या संपूर्ण सहकार्य जे आहेत उमेदवारासोबत राहणारे, शेवटी त्यांनी त्यांचा अंतिम निर्णय राहील.
ते सगळ्याचा निर्णयावर पुन्हा निर्णय ठरणार.
हा निर्णय राहील, आपल्या एकट्याच्या निर्णयावर काही राहणार नाही.
तर निश्चितच नाना नौका चेहरा आहे. प्रत्येक पक्ष नवीन चेहऱ्याला संधी देत असतो.
हो.
जुने जुने जे काय सत्तेवरून गेलेत किंवा पदावरून गेलेत त्यांच्यावर नाराजी असते, म्हणून नवीन चेहऱ्याला संधी असते. नवीन चेहरा आहे, उच्च शिक्षित आहेत, इंजिनियर आहेत आणि समाजकार्याची आवड आहे, त्यामुळे निश्चित भाजपकडून तिकीट मिळेल अशी अपेक्षा आणि त्यांच्या उमेदवारीला आमच्या चॅनलकडून आणखीन एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.
हो हो. हो. ह्या चॅनल पाहणाऱ्याला सर्व माझ्या मित्रांना, सहकाऱ्यांना मी आभार मानतो.
धन्यवाद. आणि आम्हाला तुम्ही आमच्या चॅनलला प्रतिक्रिया देण्यासाठी वेळ दिला त्यासाठी पुन्हा एकदा तुमचे आभार.
ग्रामीण भागात चॅनलची फार गरज आहे. व्हॉट्सॲपवर चालणारे चॅनल जे आहेत फार कमी आहेत, क्वचित आहेत. त्यात तुम्ही फार महत्त्वाचा आणि आपल्या तालुक्याचा ग्रामीण समस्या उचलून धरण्यासाठी जे आपण चॅनल चालू केलं त्याबद्दल आपण तुम्हाला सर्व मदत बी करू, सहकार्य करू आणि तुम्ही जे चांगलं हे उपक्रम हाती घेतला आहे त्याबद्दल मी आपला सर्व तालुक्यातील जनतेच्या वतीनं आपला आभार मानतो.
वतीनं निश्चितच तुम्ही आमच्या चॅनलचे सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही काय करतो, आमचे बी आभार मानले त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार.